ग्रामीण भागातून जे विद्यार्थी शिकतात, या तऱ्हेच्या वाटा शोधण्यापेक्षा स्पर्धा परीक्षांच्या मध्ये खूप का गुंततात रे?
म्हणजे माहीत नाही त्यांना काय तिथं प्रेस्टीज वाटतं, त्यांना काय त्या पदाची लालसा आहे. माझं असं म्हणणं नाही की तिथे जाऊ नये म्हणून, कोणाला तरी ते काम करावं, म्हणजे someone have to be there, bureaucracy चालवायची आपल्याला तर. पण आपण आपल्या आयुष्यातला किती मोठा काळ तिथं देतोय. म्हणजे माझ्यासोबतचे माझे पुण्यातले जे क्लासमेट आहेत ते आता महसूल सहाय्यक या पदावर क्लास फोरचं पद आहे त्याच्यावर आत्ता झालेत. तर अशी लोकं आहेत ज्यांनी एक वेगळी वाट निवडली. मी असं म्हणतो की अशा खूप साऱ्या वाटा आहेत डेव्हलपमेंट सेक्टरमध्ये काम करणारे, एवढी कामं आहेत ना, एवढी जॉब आहेत ना, लोकांना जॉब करू असे वाटत नाही डेव्हलपमेंट सेक्टरमध्ये, अशी परिस्थिती झाली. मग एका ठिकाणी आपण म्हणतो की आपल्याकडे खूप सारी बेरोजगारी आहे, एका ठिकाणी आपण म्हणतो खूप सारे जॉब्स येतं. आपलं काय असतं की आपले स्वतःचेच खूप सारे खाचे बनवलेले असतात. मला इथेच जॉब पाहिजे, मला असाच जॉब पाहिजे, मी एवढाच जॉब करेन, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी.
हं.
ही जी मेंटॅलिटी आहे ना, ही मेंटॅलिटी नाही वर्क करणार आहे आजच्या घडीला. जे आहे ते करून पुढे जाण्यात फायदा आहे आणि ते समजणं फार गरजेचं आहे.
हं, हं. हं.
आणि तिथे जाऊन पण आपण काय करतो, तिथे जाऊन पण किती स्ट्रेस असतो. अच्छा, दुसरं काय, जे जनरली इंटरव्ह्यूमध्ये पोरं म्हणतात आम्ही समाज बदलासाठी या सर्व्हिसमध्ये जातो, आम्हाला जग बदलायचं किंवा देश बदलायचा आहे.
हं.
काही नाही बदलू शकत आहे तुम्ही. एक सिस्टीम आहे, एक रूल बुक आहे, त्या रूल बुकमध्ये राहूनच तुम्हाला काम करावं लागतं. त्याच्या पलीकडे तुम्ही काही नाही करू शकत.
तिथे. हं.
तुम्ही कलेक्टर असले, तुम्ही I A S अधिकारी जरी असले तरी तो हेच म्हणतो की गाईडलाईन दाखवा म्हणून. स्टेट गव्हर्नमेंट जोपर्यंत गाईडलाईन नाही देत तोपर्यंत तो काय करणार आहे, तो काहीच नाही करू शकत. रूल बुकमध्ये इमानदारीनं काम करणं त्याच्या हातात आहे, तेवढं तो करू शकतो, पण तो काही फार इनोव्हेटिव्ह काही करू शकत नाही. आणि जेव्हा तुम्ही डिसिजन मेकिंग लेवलवर जाता, लाईक तुम्ही प्रिन्सिपल सेक्रेटरी या पदावर जाता, तोपर्यंत तुम्ही खतम झालेले असता. म्हणजे तोपर्यंत पोहोचायला तुम्हाला वीस बावीस वर्ष लागतात, तोपर्यंत तुम्ही त्या सिस्टीमचा एक हिस्सा झालेले असता. आणि मला कळत नाही की पी एस आय झाला, क्लास फोरचा ग्रामसेवक झाला, त्याच्यावर शंभर शंभर किलो गुलाल उधळायले, काय फॅसिनेशन आहे, कोणत्या गोष्टीचं फॅसिनेशन आहे. त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की रिसर्चमध्ये पीएच डीचे पोरं म्हणजे आता आंदोलन करतायत की त्यांना स्टायपंड भेटत नाहीये, म्हणजे आपण कुठं चाललोय हे थोडं समजून घेण्याची गरज आहे.
हं.
गावाकडून लोक आई वडील त्यांचे शेत्या विकून पोरायला पैसा लावायले आणि पोरं इथं काय करायलेत एम पी एस सी U P S सीच्या नावाखाली. चार वर्ष झाली, पाच वर्ष झाली, सहा वर्ष झाली. एम पी एस सी देण्याबद्दल, यू पी एस सी देण्याबद्दल हे नाही, पण अरे तुम्ही स्वतःला ओळखा ना की एक टप्प्यानंतर ते सोडा, स्वतःचा एक वेगळा मार्ग निवडा.
हं.
आणि आहे, उपलब्ध आहे, खूप सारे मार्ग उपलब्ध आहेत.
आणि तसा मार्ग आहे.